नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतचं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये दहाव्या म्हणजेच मकर राशीच्या जुलै 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती आपण घेत आहोत. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत नेहमीप्रमाणे. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. कृपया हे ज्योतिषशास्त्रीय तथ्य विसरू नका. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात आपल्या राशीला कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून 2024 पासून सुरू झालं आहे, ते 14 मे 2025 पर्यंत सुरू राहणार आहे आपल्या पाचव्या घरातून. कुंडलीमधलं पाचवं घर हे अत्यंत शुभस्थान म्हणजे भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. तर काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण मे 24 ते मे 25 या संपूर्ण वर्षभरासाठी, हे अवश्य जाणून घ्या की जेणेकरून आपल्याला त्या गुरुग्रहाच्या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय घ्यायला मदत होईल. त्या व्हिडिओचे लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य तो व्हिडिओसुद्धा पहा. चला तर मग आजच्या भागामध्ये जाणून घेऊया हा जुलै महिना आपल्या राशीला काय सांगतोय. तर या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्याला शुक्र आणि शनी या दोन ग्रहांची साथ अतिशय शुभ परिणाम देणारी आणि वाढवणारी राहणार आहे. मकर राशीला सुरू असलेल्या शेवटच्या टप्प्यातील साडेसाती आणि या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शनीचं वक्री होणं हे आपल्या राशीच्या जातकांसाठी अतिशय शुभ आणि लाभदायक ठरताना दिसेल. विविध माध्यमातून हे आपल्यासाठी फायद्याचं राहणार आहे आणि त्यासाठीच शनीचा वक्री होण्याचा व्हिडिओ आपण प्रकाशित करतो, तो सुद्धा पहा. शनी ज्या घरामध्ये स्थापन येतो त्याच्यामधली ती शुभ फळं वाढवतो. आपल्या राशीला सध्या शनिग्रह दुसऱ्या घरातून म्हणजे धन आणि कुटुंब स्थानातून गोचर भ्रमण करतोय, ज्यामुळे आपल्या आर्थिक उत्पन्नाच्या मार्गांचे विविध पर्याय आणि स्रोत दाखवण्याचं, वाढवण्याचं काम या काळामध्ये आपल्या राशीला जोरकसपणे होताना दिसेल. शिवाय शुक्रग्रहाची साथ या महिन्यामध्ये सहाव्या आणि सातव्या घरातून आपल्याला मिळेल. सातवं घर हे केंद्रस्थान आहे, त्यामुळे अतिप्रभावी परिणाम शुक्र या घरातून, सातव्या घरातून 6 जुलैनंतर आपल्याला द्यायला लागेल. कुंडलीच्या दुसऱ्या घराला वाचास्थान म्हणून सुद्धा आपण ओळखतो, त्यामुळे आपल्या बोलण्याचा प्रभाव या काळामध्ये समोरच्यावर उत्तम रीतीने होऊन आपल्या कामाला समोरच्या व्यक्तींकडून मिळणारा प्रतिसाद हा चांगला मिळेल. अडून राहिलेली रखडलेली कामं त्यामुळे सहज पूर्ण होतील. परंतु या महिन्यात 19 जुलैपासून बुधग्रह कुंडलीच्या सहाव्या घरामध्ये येतोय. अशा वेळेला या काळात नोकरी, उच्च शिक्षण, उच्च शिक्षणाचं ॲडमिशन मिळवण्यासाठी देण्यात येणारे जे इंटरव्ह्यू असतात त्यासाठी मात्र आपल्या सगळ्यांनाच अतिशय अधिक तयारी करावी लागेल. इंटरव्ह्यूमध्ये यशप्राप्तीसाठी या काळामध्ये आपली महत्त्वाची कागदपत्र, डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत ना याची सुद्धा खात्री करून घ्यायची आहे. नाहीतर चुकीच्या आणि अर्धवट कागदपत्रांच्या मुळे हातातोंडाशी आलेलं यश मात्र आपण घालवून बसाल. तसेच काही स्पर्धा परीक्षा या काळात देणार असाल तर पूर्ण तयारी करा. अति आत्मविश्वास ठेवून कृपया वागू नका. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत शुभ परिणाम वाढवणारा राहतो आहे, कारण उच्च शिक्षणाच्या स्थानामध्ये आधीपासूनच गुरुग्रहाचं गोचरभ्रमण सुरू झालेलं आहे आणि 12 जुलैनंतर याच पंचम स्थानामध्ये मंगळ ग्रह म्हणजे विद्या अभ्यासाच्या स्थानामध्ये येतो आहे आणि मंगळ ग्रहाची शुभ अशी युती गुरुग्रहाबरोबर होते आहे, जे विद्यार्थ्यांसाठी शुभ आहे. कॅम्पस सिलेक्शन, जॉब प्लेसमेंट यासाठी योग्य मार्गदर्शन आणि यशप्राप्तीसाठी विद्यार्थ्यांना अनुकूल अशी वातावरण निर्मिती होताना दिसेल. Civil engineering, mechanical engineering, electronic engineering, law, business management, finance management, hotel management, तर शुक्रग्रहाच्या शुभ परिणामामुळे interior designing, fashion designing, media, event management अशा क्षेत्रामध्ये मग मगाचे इंजिनिअरिंगचे आणि आत्ताची ही कलेच्या क्षेत्रातली जी काही करिअर करणारी क्षेत्र आहेत, तसेच या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षणाचा पर्याय निवडण्यासाठी हा महिना शुभ राहतो आहे. जे विद्यार्थी आधीपासूनच या विषयांमध्ये शिक्षण घेत आहेत त्यांनासुद्धा हा महिना शुभ परिणाम वाढवताना दिसेल. मात्र हा मंगळ ग्रह जी मंडळी नोकरीत आहेत त्यांना आपल्या करिअरमध्ये जास्त सावधानतेने वागायला सांगतो आहे, वाढवायला सांगतोय आपली सावधानता. आपल्यावर असलेली कामाची जबाबदारी कामाच्या ठिकाणी व्यवस्थितपणे पूर्ण करण्याकडे या काळामध्ये आपल्या नोकरदार मंडळींना विशेष लक्ष द्यायचं आहे असं सुचवतो आहे. कारण पंचमात आलेला मंगळ ग्रह व्यक्तीला अति आत्मविश्वास वाढवून, ज्यामुळे व्यक्ती आपल्याच मतावर अयोग्य गोष्टींसाठी सुद्धा ठाम राहत असते, त्यामुळे कामाच्या ठिकाणी अनावश्यक वादावादी वाढते, जे अर्थात आपल्या व्यक्तिमत्वासाठी चांगलं नाही आहे. याचा फटका आपल्या चांगल्या चाललेल्या नातेसंबंधांमध्ये आणि कामामध्ये सुद्धा बसतो आणि नात्यांमध्ये बिघाड होतो, कामामध्ये बिघाड होतो. पंचम स्थानामध्ये आलेला मंगळ ग्रह गर्भवती महिलांना विशेष सावधानता ठेवण्याचा सुद्धा सल्ला देतोय, कारण पंचम स्थान हे संततीचं स्थान आहे, गर्भधारणेचं स्थान आहे. अशा वेळी गर्भवती महिलांनी विनाकारण होणारी चिडचिड, क्षुल्लक कारणावरून येणारा राग, वादविवाद टाळणं अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. त्यापासून आपल्याला स्वतःला दूर ठेवणं आवश्यक आहे. तसेच अतिधावपळ, अतिशारीरिक कष्टसुद्धा या महिलांनी सांभाळायचे आहेत अगदी जाणीवपूर्वक, आपल्या आणि आपल्या बाळाच्या पोटामध्ये गर्भाच्या अवस्थेसाठी असलेल्या शरीर स्वास्थ्यासाठी. तसेच ज्यांना या काळामध्ये संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी अवश्य योग्य डॉक्टरी सल्ल्याने तो निर्णय घ्यावा, नाहीतर थोडं थांबावं या महिन्यापुरतं, कारण मंगळ ग्रह हा अग्नितत्वाचा ग्रह आहे, त्यामुळेच सल्ला याला ज्योतिषशास्त्रामध्ये काहीसा क्रूर ग्रह म्हणून पाहिलं जातं. अर्थात मंगळ शुभ ग्रह असताना पत्रिकेमध्ये ऊर्जावान ग्रह असल्यामुळे नवचैतन्य, उत्साह, वेग, कार्यक्षमता वाढवायला हाच मंगळ ग्रह शुभ परिणामसुद्धा देतो, हेही तितकंच खरं.
शुक्रग्रह 6 जुलैनंतर कुंडलीच्या 7व्या घरामध्ये येत आहे, जे आपल्यासाठी व्यवसाय, आर्थिक सुबत्ता आणि वैवाहिक जीवनातील सौख्यासाठी अत्यंत शुभ परिणामकारक राहणार आहे. त्यामुळे व्यावसायिकांनी आपल्या जुन्या आणि रखडलेल्या उधारीच्या वसुलीकडे लक्ष द्यायला हा कालखंड विशेष लाभदायक आहे. व्यवसाय उद्योगासाठी नवीन भांडवल मिळवायला, बँक लोन करायला अवश्य आपण प्रयत्न वाढवू शकता. नवीन क्लायंट्स मिळवण्यासाठी, व्यवसाय वृद्धीसाठी काही निर्णय मात्र घ्यायचे असल्यास अवश्य ते निर्णय 19 जुलैपूर्वी घ्या, त्यावर अधिक लक्ष देऊन काम करा. कारण 19 जुलै नंतर बुधग्रह, व्यापाराचा कारक ग्रह, राशीच्या 8व्या घरामध्ये येतोय, जे व्यावसायिक निर्णयासाठी तितकंसं शुभ मानलं जात नाही. या काळामध्ये आपल्या व्यवसायाच्या संदर्भात कुठल्याही कागदपत्रांवर, लिखापडीवरती मात्र अवश्य जाणीवपूर्वक लक्ष ठेवा. आपली व्यावसायिक बिलं असतील किंवा काही महत्त्वाची कागदपत्रं असतील व्यवसायाच्या संदर्भातली, तर ती तपासून घ्या. एकदा जरूर स्वतः जातीने लक्ष घाला. आरोग्याच्या संदर्भात या महिन्यामध्ये आपल्याला कफजन्य आजारांवरती दुर्लक्ष करून चालणार नाही. तसेच घशाच्या तक्रारींकडे लक्ष द्या. ज्यांना वातविकार आहे, संधिवात आहे, नसांचा आजार आहे, थायरॉईडचे प्रॉब्लेम चालू आहेत, त्यांनी अवश्य एकदा या महिन्यात डॉक्टरांचा सल्ला घेऊन ठेवाच. सोनं, दागदागिना, जमीन जुमला, शेती, घर, घराची जमीन यामध्ये गुंतवणूक करण्याच्या विचारात असाल तर मात्र निर्णय अवश्य घेऊ शकता. म्हणजे हा कालखंड आणि हा महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कुठलं कार्यक्षेत्र आहे जे आपल्याला यश चांगल्या प्रकारे देऊ शकतं, हे सगळं जाणून घेण्यासाठी आणि यामध्ये कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कसं बरं मदत करतं या विषयाचा एक सुंदर माहितीचा व्हिडिओ आपण प्रकाशित केलेले आहेत. तर ते व्हिडिओंची लिंक खाली दिलेले, अवश्य जाऊन ते व्हिडिओ रेफरन्ससाठी मुद्दामून पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, व्यवसायामध्ये, करिअरमध्ये, नोकरीमध्ये काय बरं आहे यश हे जाणून घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये विचार करता आहे तर IT, chemical, finance, engineering, pharma, electronic, electricity हे जे सेक्टर्स आहेत हे विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. परंतु 19 जुलैनंतर प्रचंड अभ्यास करायचा आहे आणि नंतरच ट्रेडिंग करायचं आहे. नवीन डिमॅट अकाउंट उघडायचं असेल, शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं असेल तर अवश्य या महिन्यामध्ये तो लाभ घेऊ शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम.
मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण हे अभ्यासणं हे फार महत्त्वाचं असतं. चंद्र एका राशीतून, एका घरातून दुसऱ्या राशीत, दुसऱ्या घरामध्ये जे पदार्पण करतो, गोचर भ्रमण करतो, ते अत्यंत कमी काळासाठी, म्हणजे जवळजवळ 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि घर बदलत असतो. आणि म्हणूनच महिन्याच्या राशी भविष्यामध्ये 30 ते 31 दिवसामध्ये असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं या घरातून होत असतं तेव्हा आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण घेत असलेल्या, करत असलेल्या कार्याची. मंडळी, या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण जर आपण अभ्यासलं 6वं, 8वं आणि 12वं, तर ते आपल्या राशीला अनुक्रमे राहणार आहे या जुलै महिन्यामध्ये 5, 6, 9, 10, 11, 19, 20 या तारखांना. त्यामुळे अवश्य या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करताय, प्रचंड काळजी घ्या, सावधानता ठेवा आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या जुलै महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी राहणार आहे 1 ते 4, 7, 8, 12 ते 18 आणि 21 ते 31 अशा बराच कालखंड आपल्याला मिळतोय. त्यामुळे या काळामध्ये काही महत्त्वाचे आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणार आहात, निर्णय घेणार आहात, अवश्य या तारखांचा वापर करू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी महाविष्णूंचा मंत्रपाठ मात्र आपल्याला करायचा आहे. रोज एक माळ तुळशीच्या माळेवर केला तर उत्तम मंत्र आहे ओम विष्णवे नमः. तसेच महालक्ष्मी अष्टकस्तोत्राचे पाठ आणि विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य सुरू ठेवा. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल जास्तीत जास्त करा. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची जुलै महिन्याची मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही आपल्याला मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवरती 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करा. पुस्तक घरपोच प्राप्त होईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला जो ग्रंथ आहे श्री सप्तशती गुरुचरित्रसार, हा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा यंत्र, रुद्राक्ष पुस्तक मागवायचं असेल तर आधी आपण छानपैकी व्हॉट्सअप करून मेसेज करा, त्याबद्दलची माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपल्या त्याबद्दलची ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असेल या सगळ्या वस्तू, पुस्तक, रुद्राक्ष आणि यंत्र आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. असा हा मकर राशीचा महिना जुलै मकर राशीसाठीच्या मंडळींना अत्यंत शुभ आणि लाभदायक जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ आहे असावा. पुढच्या भागामध्ये कुंभ राशीची माहिती घेऊया. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.